क्वालिटी एकच नंबर आहे.
म्हणजे वापस थोडीशी बोला आबा. सव्वा लाखाला हे असं व्यवहार करतो बरं, माझं कामच तसं आहे. गिरेक आल्यावर वापस नाही, गरम गरम मध्ये जे होत.
या वासराचे आपण तीस हजार सांगायचे, पंचवीस ला फायनल.
पंचवीसला फायनल आहे का? सिंगल आहे ना? बरं.
बस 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 बस.
अण्णा काय ऑफर आहे?
काय ऑफर काय?
पंच्याहत्तर
त्याला
पन्नासले भेटत नाही, लेवाल नाही तो. सर्व क्वालिटी आहे ना दादा, क्वालिटी आहे ना.
दादा
एक तेरा तेरा आता तेरा म्हटलं एक महिना ना बैल लावा ना तुम्ही.
दादा मोठ्या मापाचं वासरू आहे.
आता आहे का शेटा? दोन दाते आहे का? मित्रांनो दाताला दोन आहे. कितीला मागता शेट?
ते मागू राहिले साडे चोवीस ला, पंचवीस ला मागू राहिले, सत्तावीस सांगितले.
चोवीस पंचवीसला मागताय का? सत्तर सांगितले का? दोन एका दाताला. झुपले का शेट आपण याला? मित्रांनो दाताला दोन आहे. शेट काय ऑफर आहे
पंचावन्न हजार
सांगायला का? क्वालिटी एकच नंबर आहे.
कमी मागस तोच लेस. एकसठ हजार
हो, नेमकं नेमकं सांगा.
बरं, साठ हजार.
मोर आहे मोर दादा.
चाळीस पुरा कर लोका.
पंचावन्न हजार.
नेमकं नेमकं सांगा ना.
बरोबर सांगितलं त्या भाऊने
अरे एवढी किंमत तुमले सरळ सांगितलं.
नाही नाही त्या भाऊने बरोबर आहे.
कोणता माणूस रे असं अशी किंमत सांगे तुमले? कोणता सांगे? पन्नासले भेटत नाही, लेवाल नाही तो. सर्व क्वालिटी आहे ना दादा, क्वालिटी आहे ना.
मोठे मापाचं वासरू आहे दादा.
एक तेरा दिला ना तेरा म्हटलं एक महिना ना बैल लावा ना तुम्ही.
दादा मोठ्या मापाचं वासरू आहे.
मला कमी मागा ना, काही राग राहत नाही, काही विषय नाही दादा.
नाही हो, मागा ना, जाऊ दे.
नजर चोरू नका.
सत्तर पंच्याहत्तर सांगा ना शेत तुमले. फायनल मी पंचावन्न हजार रुपये सांगा. बर कवडा लेतस ना, पन्नास ते मागू नका, व्यवहार होत नाही. हा मोकळा सांगा.
जाऊ द्या जाऊ
तुम्ही पन्नास नका सांगा, तुम्ही पन्नास नका सांगा, नेमकं नेमकं सांगा.
पॉवरफुल वासरू आहे दादा एकदम.
हा, काय ऑफर आहे?
चालू आहे यार, चालू आहे.
चालू आहे.
नाही ना सांगितलं.
बरं बावन्न हजार नाही, एक्कावन्न हजार.
नाही हो, नेमकं सांगा हो.
शुभ आकडा एकावन्न.
अरे दादा तुमचं तोंड मधलं शे चौवेचाळीस आणि पंचेचाळीस तर तिथं वोटवर दिशी राहणार मला.
बराबर बराबर.
द्या. विचारा लिहा तो एक शब्द बोलणी राह ना. हा
दादा चौवेचाळीस पंचेचाळीस ला मागित मागताय, एक्कावन्न हजार सांगितले रे.
हा, हम्म, बरोबर.
शिरवाले काही हरकत नाही, आपल्या नावावर आले वापस नाही. बरं दादा नेमन बोला, दी टाकसू पन्नास हजार लागला
दादा त्रेचाळीस सांगितलं.
नाही हो, नेमका नेमकं सांगा ना हो.
नाही पन्नास
पन्नास बोला घ्या ना हो तुम्ही.
दादा चौवेचाळीस हजार सोडायचे का बैल?
चौवेचाळीस तर सांगा ना आता चौवेचाळीस सांगा हजार.
नाही, त्रेचाळीस सांगितलं तर
अरे का दादा, या वासराचा यावर चालू आहे.
चालू आहे का?
पंचेचाळीसची मागणी झाली आहे, यावर चालू आहे.
दा आ, दाताला किती आहे?
शेट यावर करताय तिकडे करतात करतोय.
अठ्ठेचाळीस
आप आप बघा बघा दादा,
मागे ओढता का त्याला? थोडा मागे घ्या ना.
पंचेचाळीस हजाराला मागताय, व्यवहार
बघा करतात ते.
करा दादा.
जवळ आलेला आहे. बरं असं करा फक्त हजार वाढायचं.
वासरू एकच नंबर आहे. आप आपला
एकावन्न हजार.
एकावन्न हजार.
दादा फक्त शेहेचाळीस हजाराला दिलाय डायरेक्ट. हा ते दोन येत आहे अजून.
येत आहे का दोन?
हा
हे दाताला कसे शेठ?
हे मद्राशी.
दाताला कसे आहे शेठ?
शेट दोन दोन आहे का?
ओ बाळा, अरे हे लाव ना.
आणि दाताला कसे?
सगळे दोन दोन दाते. सगळे दोन दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता.
सगळं दोन दोन दात.
यांची काय सांगायला शेट?
हे सांगायला बघा, हे दोन घेतले ना,
हा
हा
हे दोघं एकावन्न हजार रुपयाला आहे.
हा,
एकावन्न हजारला,
हा आणि हे एकाहत्तर हजारला आहे दोन.
एकाहत्तर हजार रुपयाला दोन आहे
एकाहत्तर हजार.
हा एकाहत्तर हजारला जोड आहे आणि एकावन्न हजारला जोड आहे.
जोडे. एकावन्न हजार जोडे,
हा एकावन्न हजारला जोड आहे, ती एकाहत्तरला आहे.
एवढे.
एकाहत्तरला आहे, कमी जास्त होणार.
गिरेक आल्यावर अजून कमी जास्त होणार. हा
स्पेशल टांग्यासाठी मित्रांनो.
स्पेशल टांग्यासाठी आलेली आहे.
एकोणपन्नास हजार,
यांची पासष्ट हजारची मागणी झालेली आहे.
पासष्ट हजार यांची मागणी झालेली आहे.
पासष्ट हजारची मागणी यांची झालेली आहे.
आणि हे मागचे
चला टाका तिकडून.
घे पुढे घे.
टाका जोड टाका. पप्पू कलानी.
शेड यांचं काय सांगितलं?
याचे पस्तीस, याचे पंचवीस, याचे तीस, याचे अठ्ठावीस, जोडीचे एकाहत्तर, जोडीचे एकाहत्तर हजार.
हा. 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 जोडीचे एकाहत्तर हजार. पहा मित्रांनो, स्पेशल टांग्यासाठी लॉट आहे.
साथ घेऊन टाका तुम्ही. पा दात पा, दात पाहायला पैसे नाही, दात पाहायला पैसे नाही.
या दादा बघा.
चालू आहे ते सल्ला करताय आता, पाहू देऊन टाकू त्यांना.
चार का? बरोबर बरोबर.
त्यांचा मुलगा येतोय, दहा मिनिटाचा ब्रेक आहे.
असं आहे का?
हा कोणता काढता तुम्ही?
सर्व आदत आहेत काय?
ऐंशी हजारला मागितले दादा, एक लाख एक्केचाळीस सांगितलेले आहे त्यांना, काही हरकत नाही. बरं एक एकतीस, सव्वा लाखाला. इथं असं आहे, तुम्ही जेवढे जवळ आले तेवढे मी जवळ येणार आहे, असं काम आहे इथं.
सोनं आहे सोनं.
अरे सोनं आहे दादा, वाजता चार चार दात आहे.
सोनं त्यांना कळतं, फक्त तुम्ही शांतता पाळा. कार्यक्रम हा शांततेत पार पडला पाहिजे, पाहिजे समोर.
बरोबर.
हा
थोडा मागे घे.
आपले नावावर गुन्हा म्हणजे वापस थोडीशे. बोला आबा.
हो इधर. काय काढलं रे श्याम्या?
सव्वा लाखाला. हे असं व्यवहार करतो बरं, माझं कामच तसं आहे. गिरेक आल्यावर वापस नाही, गरम गरम मध्ये जे होतोय एक ते पाच हजाराला कमी देऊन टाकणार, असा हिशोब आहे माझा.
बरोबर शेठ.
दुसरी जोडीचा व्यवहार या.
दुसरी जोडीचा व्यवहार आहे का?
हा आणि व्यवहारच करणार.
पहिला व्यवहार रेकॉर्ड ब्रेक झालेला
बरोबर.
एक वासरू
आहे.
हा रेकॉर्ड ब्रेक.
विकलं आता, एक वासरू विकलं.
हा म्हणजे तीन इकडे पंच्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे, वासरं दिसू द्या. पंच्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे, मी फायनल त्यांना एक लाख एकवीस सांगितलेले.
हवा लागू द्या वासरांना, गरम होऊ राहिलं.
घोडेगाव नेवाशेहून आलेले आपल्या नावावर.
हे द्यायचे ते
आप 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 चप चप.
एक एकवीस ला, एक पंधराला. माझं असं आहे, तुम्ही नाही बी घेतले ना लगेच बाजूचं गिरेक ऐकून घेणार, असं काम आहे माझं. म्हणजे मी काय म्हणतो, आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस नाही.
ओपन व्यवहार आहे इथं. नाही, ओपन
नाही.
घोडे सवार ठेप्यावर बोला.
व्यवहार, ओपन झाकून लपून नाही इथं.
एकवीस ला, एक पंधराला. बर किती रुपयाला घेता? सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जोडी झाकू नको, जोडी झाकून व्यवहार करू नको. हा जोडी झाकू नको. या इकडे या. सर्व जनतेचे लक्ष लागलेले आहे. पा माग पुढे पा जनता पा. म्हणजे अनवर शेठच्या दावणीवर ज्याचा व्यवहार आहे त्याचाच होणार आहे.
याच्या नशिबात राहतील त्याला भेटतील ते आज.
थोडा ब्रेक आलेला आहे, म्हणजे त्यांना फोन आलेला आहे. हा, मेसेज पडला त्यांना बँकेचा.
तुम्ही किती बोलले शेठ?
पैसे पडले.
बोला सवार वा सवार. बरं एक अकराला एवढं विचार करू नका, तुमचा सात बारा काही माझ्या नावाचा करायचा नाही मला.
अरे ते लाजू राहिले शेठ, लाजू राहिले ते थोडस, त्यांना साईडला घ्या.
त्यांना तिकडे घेऊन जा.
अरे
बाजी शांत बटोरा थोडा.
काय ऑफर आहे वासराची?
या वासराचे आपण तीस हजार सांगायचे, पंचवीस ला फायनल आहे.
पंचवीसला फायनल आहे का? सिंगल आहे ना? हा, प्युअर खिलारी का? प्युअर खिलारी ना?
प्युअर प्युअर पाचवी किला.
काजळी खिलार. शेवट काय होईल?
फक्त दहा महिन्याचा वासरू आहे, पंचवीस ला फायनल.
शेवट काय होईल? पंचवीसला फायनल का?
हो,
एक दिला ना जोडता?
एक दिला याची जोडचा, तो बी पंचवीस लाच दिला.
पंचवीसला दिला का?
हे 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 लई कडक आहे वासरू.
डाव बदली करके देता मैं गोरे का. चला मित्रांनो, तुम्हाला अनवर शेटचा व्यवहार दाखवतो पुढं. समोर व्यवहार चालू आहे.
अकराला दिलेले.
एक लाख एक हजारला दिले.
हा? एक लाख अकरा हजारची ताप आहे. एक
कितीला मागताय?
चालू आहे व्यवहार, चालू आहे व्यवहार चालू आहे.
चालू आहे का?
मागू राहिले पंचवीस.
पंचवीस तीसला का? कितीला मागताय शेट?
ते मागू राहिले साडे चोवीस ला, पंचवीस ला मागू राहिले, सत्तावीस सांगितले.
चोवीस पंचवीसला मागताय का? सत्तर सांगितले का?
बच्च नाव लेशी तू नाव
वासरू आहे.
एका नंबर क्वालिटी
तू मना शब्दाले, मना शब्दाले तीन झाले पंचवीस हजार
अरे मग लिही राहणार काय करत
जोडीचा का?
शब्दाले नाही मागी राहणार वासरू.
या फक्त
गंजर मागे राहणार.
वासरू चार गिरे घेत वासरूले.
जाऊ रे इकडे नोट. मारू का दाब?
हा
किती मागताय शेडी?
ते का जुना मन मोकळा मारू का दाब?
पंचवीस मागू
गेले पंचवीस हजार मार ना थाप जाय.
मागताय का?
मारू का?
अरे मार. काय पंचवीसले नाही होत वासरू, मला समजू राहिलं नाही.
धर.
या या फिर्या फिर्या तुम्ही या दादा इकडे या पुढं.
चल रे, त्याची नोटले पस्तवू नको नंतर. या शरद भाऊ इकडे या. चला नोट द्या.
Quality quality.
अय अन्या, जाऊ दे रे. जाऊ दे तिला वासरू.
मन मोकळं मागा. वासरू देखील क्वालिटी काय वासरूले.
पहिलं
चांगला आहे.
लवाडी नाही आहे ना त्याच्यात.
तुम्ही बघितलं ना पहिलं त्या दिवशी त्यांना पाहिजे तसं.
बरं आता काय करा काय करा ना आता?
हो, अरे दीड लाख नाही सांगत मी, एक अकराला मागे राहणार, त्या बाजूने उभा आहे.
बर
फक्त त्याचे जे शे ते सांगितले ना मी. फायनल सौदा नाही,
काय करा ना आबा?
सौदा नाही करा ना.
बरं आपलं कसं करा ना, इकडे या पहिले बोलेल. बरं
थांब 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 थांब, पहिले इकडे घे. आपण तशी किंमत सांगत नाही, फक्त गिराईक आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, एवढेच पाहिजे असं नाही.
बरोबर. नाही. बरोबर
सांगायला एक लाख एक्कावन्न हजार रुपये त्यांची आणि एक अकराची मागणी झालेली आहे बवणीच्या टायमाला.
बरोबर. अरे वा.
बवणी फक्त त्यांची आजची आहे, बवणीला आपण ते तसं बोलत नाही. दोन मिनिटं दादा, त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही. या बैलांचा एकच नंबर व्हिडिओ आला पाहिजे. दूर असं लांब उभे राहा, सोडा दिले बैल. हा एक
हा बाई झाली तो काही विषय नाहीये, पण करून घे बा बरं ठीक आहे, किती बोललं तर तेच आहे.
बर नाही करायचं.
आता ते पण आपल्यासाठी थांबलेले विचार इतक्या इतक्या म्हणजे एक महिना झाला त्यांना कमीत कमी हे हा एक महिना झाला तर आपल्या भरोश्यावर ते बी माणसं चांगले बिचारे, तर त्या हिशोबाने व्यवहार करा तुम्ही.
बरोबर बरोबर थांबलेले. बर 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 हा एक महिना झाला, एक बर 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 बर
ते का नाही म्हणाले बाबा, तुम्ही पण मनवाला
हा बस मग काय करायचं बोला आता.
नाही म्हणलोच नाही ना.
हा का ते नाही म्हणाले का
अरे मी सौदा नाही करत आहे.
बरं काय करायचंय बोला आता.
असं
मी काय म्हणतो, सौदा करायचा नाही,
करायचं नाही
हा
सौदा करण्यात काही मजा नाही.
बर
सांगितलं त्यांना तुम्ही, आता ते बाकीचं बोलून काही फायदा नाहीये.
हा हा
फायनल एक तेरालाच द्यायचे, ते दीड लाख नाही सांगायचे.
बापरे.
ते आटल्यावर ते एक पंधराला बी गिऱ्हाईक आहे त्यांना.
असं फक्त नोट आहे यार बस.
फक्त शब्द गेलेला आहे, शब्द ते बोलून काही फायदा नाहीये.
बरं द्या, चला जाऊ द्या, काही व्यवहार नाही करायचा. तुम्ही जसं म्हणताय ना सत्य, तसं एक अकराला बैल देऊन टाकले. मी त्यांना एक सात एक आठच बोललो होतो, पण हे माझ्यातर्फे मी त्यांना ऐका ऐका बरं ठीक आहे, एक अकराला मागू द्या, कितीला बी मागवला, आम आमच्या शब्दाला मान द्या.
नाही एक अकरा, अरे त्यांनी सूट मध्ये एक एकला मागितले आणि त्यांच्या समोर एक अकराला मागू राहिले ना. हा लय फरक आहे शेठ, लय चांगले माणसं आहे, द्या द्या द्यायचे.
एक अकराला बैल ठोकून द्या. चांगले माणसं आहे घेणारे. तुमचं नाव सांगा. हा बा भालेराव साक्री, जिल्हा धुळे.
भालेराव बेड, साक्री तालुका.
बरोबर.
तर हे आपल्याकडे त्यांचे
मी काय म्हणतो, इकडे या तुम्ही, इकडे या.
मग एक शब्द बोलून घ्या.
काय विशेष आहे ना, काय बोला
थांबा थांबा तिकडे. मग काय करा तू?
बडा बेमारी है, इधर उधर खींच रहा. अरे क्या
नाही, जो बात है क्लिअर बोला ना भाई. व्यवहार झालेला आहे.
हो.
एक लाख तेरा हजारला दिले बोवणीच्या टायमाला, वापस नाही.
एक लाख तेराला सर.
आता पूर्ण नाव सांगा तुमचं.
सांगा.
बालेराव बाबूलाल बेडसे.
भालेराव बाबूराव
बालेराव बाबूराव बेडसे.
राहणार ककानी, साक्री, जिल्हा धुळे.
कक्कानी, तालुका साक्री.
दादा ठीक आहे, एक लाख तेराला मान्य आहे ना तुम्हाला? मन मोकळं मारू ताप.
बारा हो शेठ.
एक लाख एकावन्न हजार. जवळ जवळ जवळ. एक लाख एकावन्न हजार फक्त एक लाख तेरा हजारला दिलेले.
कसं? मला सांगतोय व्हिडिओ काढून देऊन
आदतमध्ये आहे का गोलू? झुपलं आहे काला?
पाया का?
काय ऑफर आहे गोलू?
पंचावन्न हजार सांगायचे.
हा.
पंचावन्न. झुपले का आपण?
फायनल पंचेचाळीसला.
झुपले का आपण?
नाही, गाडीच्या वासरे.
मोटर तंगाडा ना.
गाडीतला आहे का?
दुधाचे अजून दुधाचे दूध.
हा, याचा काय ऑफर आहे? हा जोडीतला आहे काय?
हा सुट्टा या.
कुठे आहे? काय ऑफर आहे?
एकावन्न हजार, एकावन्न हजार सांगायचे.
एकावन्न का?
पंचेचाळीसला फायनल.
आदतमध्ये आहे का?
हा
हा पस्तीस हजाराला.
जोडी.
ही जोड आहे का? जोडीच्या यावर चालू काय?
चालू आहे.
समाधान भाऊ कितीला मागता जोडला?
पासष्ट सांगतोय आपण.
पासष्ट का?
काय रे? हा, वैरा ना तो.
मित्रांनो जोडे वाटतं. जोडे नाही, जोडे.
जोडी.
हा आपण आदतमध्ये आहे का
हम्म दोन्ही आता.
शेठ? आपण आदतमध्ये आहे का?
हम्म. तो दोन लाख
दोन जाती आहे का? काय ऑफर आहे?
त्याची एकावन्न.
एक्कावन्न का सांगायला? मित्रांनो सांगायला एक्कावन्न आहे. व्यवहारात बसला होईल कमी. इकडं जोडसाहेबावर चालू आहे. मित्रांनो समाधान चौधरी यांची दावण आहे.
नाही नाही.
चालू गाडीतला माल आहे मित्रांनो हे. शेठ, जोडचा काय ऑफर आहे?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का सांगायला? मित्रांनो, दोघं पण आदतमध्ये आहे. आदतमध्ये का शेटा?
हा, दोन तास.
दोन दाती आहे का? मित्रांनो, दाताला दोन आहे. झुपलाय का शेट आपण याला?
हो साहेब, साहेब साहेब पाटील साहेब आहे, दोन दहा देतो.
दाताला दोन आहे मित्रांनो.
या बा, दोन दहा देत आहे, बोले करून पाहिजे तिची. दोन दहा, दोन दहा.
दाताला दोन आहे.
ठीक आहे, पुढे घ्या.
काय ऑफर आहे
बस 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 बस.
अण्णा? काय ऑफर आहे?
काय ऑफर काय?
दोन मिनिटं फक्त. पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायला.
सत्तर हजार त्याला. थांब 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 थांब.
मित्रांनो, दाताला दोन आहे हा. अण्णा, शेवट काय?
सांगलं ते पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर का बोलतो?
तुम्हाला काय बोलायले?
बोल, मोबाईल नंबर सांग ना.
आणलं घ्या ना.
हां, बोल.
व्यवहार होणार आहे, अंतर पडलं तर पंच्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तर अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न होते.
ठीक आहे.
तुम्ही गाव तुम्ही
ते गरम आहे.
अं, कोणत्या खांदी चालतो बोला?
आतून.
आतून चालतो का?
आतून फिट आहे.
आतून फिट आहे का?
जर घ्यायचं असेल फुल करंट वासरू आहे दोन दाती, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर.
आपण दोन जाते का रे?
बसा. काय बोलायचं बाईक?
अरे, हळू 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 हळू.